मनीषा, काय खरं नाही आता, मी काय जगत नाही आता.
मावशी.
माझ्यावर उपकार कर, माझ्या पोरीला पदरात घे, शिकव तिला, खूप मोठी कर तिला. आपण शिकलो नाही ना, मग पडेल ते काम करावं लागतं. मी शिकली नाही, कामवाली झाले. 3 महिने झाले बेडवर आहे. डोळे बंद केले ना तर शेटाणीचा वॉशिंग मशीनचा आवाज घुमत राहतो नुसता. आयुष्याच्या आठवणी काय, घरातली भांडी घासते, दुसऱ्यांची भांडी घासते, घरातली साफसफाई, दुसऱ्यांची साफसफाई, बस. मनीषा, माझ्या पोरीला चांगल्या आठवणी दे ग. आमची परिस्थिती आणि आमची मजबुरी जेव्हा अशी एकत्र येते ना, की मग आम्ही असे नाचू लागतो तिच्या तालावरती. नाच ग घुमा नाचू मी कशी, नाच ग घुमा नाचू मी कशी.
घुमा नाचली ग घुमा दमली ग घुमा धड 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 पडली.